नमस्कार, आपलीच बातमी या डिजिटल बातमीपत्रात आपण सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आजचा विषय आहे प्रहारने दोन वर्षात केली चार हजार नेत्ररुग्णांची तपासणी, उपचार व शस्त्रक्रिया. प्रहार पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या आई इंदिराबाई कडू यांच्या निधनापश्चात आईच्या स्मृतीत सुरू करण्यात आलेली मोफत भव्य महाआरोग्य शिबिर अमरावती जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात राबविण्यात आली. याकरिता प्रहार जनशक्ती पक्ष, जीवन आधार बहुउद्देशीय संस्था सह शालिनीताई मेघे हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने ही शिबिरे आयोजित करण्यात आली होती. यात चांदूर बाजार तालुक्यात ही आरोग्य शिबिरे आयोजित करण्यात आली होती. या शिबिरांची खरी जबाबदारी संपूर्णपणे पार पाडली ती प्रहारचे तालुका प्रमुख रुग्णसेवक संतोष भाऊ किटुकले यांनी व त्यांना खरी साथ दिली ती प्रहारचे रुग्णसेवक मुजफ्फर हुसेन, मंजुषा बोडखे, विशाल आवारे, तुषार कुरवाडे, प्रज्वल भोगसे सह असंख्य प्रहारच्या रुग्णसेवकांनी. या आरोग्य शिबिरातील रुग्णांना तज्ज्ञ डॉक्टर यांनी केलेल्या मार्गदर्शनापश्चात समोरील औषधोपचार, वेगवेगळ्या तपासण्या व शस्त्रक्रियाकरिता nagpur, Mumbai, हैदराबादपर्यंत रुग्णाला नेणे आणणे हे कार्य मोठे होते व अविरत करायचे होते. हे कार्य कर खऱ्या अर्थाने शांत राहून केले ते संतोषभाऊ किटुकले व त्यांच्या सहकार्यांनी. आज दोन वर्षात चार हजार नेत्र रुग्णांचे औषधोपचार, तपासणी व शस्त्रक्रिया व चष्मे वाटप, तेही निशुल्क, येण्या जाण्याचा खर्च केला तो खरे रुग्णसेवक आमदार बच्चूभाऊ कडू यांनी व या रुग्णांची खरी सगळी जबाबदारी संपूर्णपणे स्वीकारली ती प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्ते यांनी. अशा या रुग्णसेवकाला व रुग्णसेवेला मानाचा मुजरा. या बातमीपत्रात येथेच थांबतो. चॅनल हे तुमचं हक्काचं व्यासपीठ आहे. तुमच्यासाठी सुरू केलेलं चॅनलला लाईक, सबस्क्राईब अवश्य करा व आपल्या प्रतिक्रिया व विषय आम्हापर्यंत पोहोचवत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अचलपूर मतदारसंघामध्ये रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा मानणारे सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या संकल्पनेतून भव्य मोफत महाआरोग्य कॅम्प अनेक ठिकाणी स्वर्गवासी इंदिराई बाबाराव कडू यांच्या स्मृतिप्रित्यर्थ राबवण्यात आलेले आहे. या पाठोपाठ त्यांना मोलाचे मार्गदर्शन आणि सहकार्य प्रहार सेवकांनी दिलेले आहे. आपण यांच्यासोबत आज यांच्यासोबत सर्व माहिती जाणून घेऊया, नेमकी काय आपली समस्या आहे. आणि
माननीय बच्चूभाऊ कडू हे नाव आरोग्य क्षेत्रासाठी अवघ्या महाराष्ट्राला त्याची ओळख आहे. तीस वर्षापासून बच्चू कडू ज्या महाराष्ट्रानं आरोग्यासाठी घडवला त्या बच्चू कडूनं पंचवीस वर्षापासून आमदारकी असून सुद्धा रुग्णसेवा सोडली नाही. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून प्रहारचा प्रत्येक कार्यकर्ता प्रथम रुग्णसेवा व नंतर बाकी सर्व गोष्टी ह्याचं पालन आजही करत आहे. स्वर्गीय इंदिरा आई बाबारावजी कडू यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दोन वर्षापासून लावलेलं हे आरोग्यसेवेचं रोपटं आम्ही अविरत करत आहोत. त्यानिमित्त जे नेत्रशस्त्रक्रियेच्या आजपर्यंत आम्ही दोन वर्षात चार हजार रुग्णांच्या नेत्रशस्त्रक्रिया शस्त्रक्रिया शिबिर केल्या. त्यांना सर्व मोफत, म्हणजे नेण्या आणण्यापासून तर त्यांच्या चष्म्यापर्यंत नेत्र शस्त्रक्रिया, कोणती शस्त्रक्रिया असो, मग ते महात्मा महात्मा हॉस्पिटल nagpur असो, शालिनीताई मेघे हॉस्पिटल nagpur असो की मुंबईचं जे जे रुग्णालय असो, धारणीचं हॉस्पिटलचं अचलपूरचं असो, म्हणजे एकही रुग्णालय आम्ही सोडलं नाही का जिथं हैदराबादला सुद्धा जे क्रिटिकल पेशंट होते, म्हणजे अत्यंत त्यांना हैदराबादला सुद्धा नेऊन आम्ही त्यांच्या डोळ्याचे ऑपरेशन केले. आम्ही एकच वसा घेतलेला आहे की अचलपूर व चांदूर बाजार मतदारसंघातला एकही रुग्ण नेत्रशस्त्रक्रियेचा राहिलेला पाहिजे नाही, म्हणून त्याचं फळ म्हणून आम्ही या दोन वर्षात चार हजार नुसतं चार हजार नेत्रशस्त्रक्रियेच्या शिबिर ऑपरेशन केले. पण याच्या व्यतिरिक्त शालिनीताई मेघे व जीवन आधाराच्या मार्फत जे आम्ही एक वर्षापासून शिबिर राहतात त्याच्यात कमीत कमी दहा हजार लोकांचे सर्व ऑपरेशन केले. अशी अविरत जो बच्चूभाऊ कडूंनी आम्हाला वसा दिला, या माझ्या सर्व प्रहारच्या सवंगड्यांसहित आम्ही ती सेवा अविरत राबवत आहोत. आम्ही नुसतं नौटंकीबाज किंवा आम्ही दिखावा करत नाही, तर आम्ही मुळापासून सर्व काम करतो. नुसतं तपासणी केले आणि चष्मे वाटप नाही, तर त्यांचे चष्मे सुद्धा व ज्यांना लेन्स असो, ऑपरेशन कोणतंही असो, मग साधं असो की हैदराबादचं क्रिटिकल ऑपरेशन असो, आम्ही शेवटचा पाठपुरावा करल्याशिवाय त्या राहत नाही. आणि ह्या सर्व या बच्चूभाऊ कडूचं मोलाचं मार्गदर्शन मिळते व सर्व प्रहार कार्यकर्त्यांची साथ मिळते. म्हणजे त्यांच्या गावात जे जे रुग्ण असते ते फोन करतात व त्या रुग्णांची आम्ही आईवडिलासारखी सेवा करतो. हे जे सर्व आमचे, आम्ही यांना आईवडीलच मानतो, ज्यांना कोणी नाही. आणि मित्र हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे डोळे जे आहे हे जग दाखवते. हे जरी छोटं वाटलं ऑपरेशन, पण हे खरं जग दाखवते. आणि तेच आम्ही बच्चूभाऊ कडूच्या मार्गदर्शनाखाली या सर्व आमच्या म्हाताऱ्या आई भगिनींना दाखवतात. आणि ही बच्चूभाऊ कडूची सेवा आम्ही राहो नाही राहो राजकारणात, पण ही सेवा आम्ही शेवटपर्यंत सोडणार नाही. धन्यवाद.
Audio Jungle.